नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत मणिपाल हॉस्पिटल या ठिकाणी. जसं आपल्याला माहीत आहे की डॉक्टर डे पूर्ण जगभरात साजरा होत आहे. या अनुषंगाने आपण डॉक्टर शिनू कुमार सरांकडे आपण आलेलो आहोत आणि यांच्याकडून जाणून घेऊया डॉक्टरांची लाईफ कशी असते आणि काय काय त्यांना चॅलेंजेसला फेस करावं लागतं आणि जॉब सॅटिस्फॅक्शन त्यांना कसं मिळतं आणि डॉक्टरांची लाईफ कशी असते ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम आमच्या प्रोग्राममध्ये आपलं खूप खूप स्वागत. सर, सगळे लोक जेव्हा प्रोफेशन चूज करतात, काहींचं लक्ष असतं की आपल्याकडे चांगली पोझिशन मिळाली की आपलं लाईफ इझी होईल, चांगला पॅकेज मिळेल आणि सगळ्यांचं वेगवेगळी आवड असते. तर आपण या फील्डमध्ये कोणते बिंदू होते, पॉईंट्स होते की ज्याच्यामुळे आपण या प्रोफेशनमध्ये आलात?
नक्की एक जे आपला वयाचा एक जेव्हा आम्ही डिसिजन घेतो पुढे काय करायचं 12वी नंतर वगैरे, सगळ्यांचा एक असतं स्टेबिलिटीचं आधी कोणतं प्रोफेशनमध्ये, पण त्याच्या अगोदर पण महत्वाचं असतं की जे पॅशन असतं प्रत्येक विद्यार्थीचं किंवा ते यंग तरुण व्यक्तीचं एक पॅशन असतं, त्यांना सायन्स किंवा मॅथ्स किंवा डिझायनिंग, इंजिनिअरिंग, तसं त्यांना एक एक तसं माझे डेफिनेटली सायन्सकडे होतं आणि सायंटिफिक त्याच्यात स्पेसिफिक बायोलॉजी जिकडे ह्युमन बॉडी आणि त्याच्या वर्किंग्सवर माझा खूप इंटरेस्ट होतं आणि त्या दृष्टीने डेफिनेटली बघितलं की मग हे एक नॅचरल प्रोग्रेशन होतं माझ्यासाठी की MBBS करणं, त्याच्यात मग सुपर स्पेशलायझेशन करणं आणि that was a natural progression जे मला वाटलं. So it is choosing to become a doctor basically माझ्यासाठी वॉज पर्स्युइंग माझ्या पॅशन जे होतं सायन्सचं. आणि पण त्याच्यापेक्षा जास्त एक ॲडव्हान्टेज आहे या फील्डमध्ये की आम्ही जेव्हा कधी आम्ही एक काम करतो, हे एक दुसरा माणूस किंवा एक दुसऱ्या व्यक्तींसाठी आम्ही किंवा ते OPD मध्ये गोळ्या लिहून हो किंवा त्यांच्यावर ऑपरेशन करून हो, त्याच्यात त्यांना काहीतरी त्यांचा त्रास कमी करायला, त्यांचा त्रास मिटवायला किंवा त्यांचे जे काही डेली प्रॉब्लेम्स आहेत ते आम्ही सॉल्व्ह करायचा एक अटेम्प्ट असतं. आणि खूप वेळा आमच्या मेडिकल सायन्समधून आम्ही बघितलं आहे की हे सगळं करून पेशंटचं जे लाईफस्टाईल आहे त्याच्यात आम्हाला खूप सुधारणा आणायचं आमच्याकडून एक ऑपॉर्च्युनिटी असतं आम्हाला. तर अलॉंग विथ आमचे जे पॅशन परस्यू करणारे सायन्स, त्याच्याबरोबर एक दुसरा इंडिव्हिज्युअल किंवा व्यक्तींसाठी आम्ही जेव्हा हे हेल्प पण करतं, त्याचे जे जॉब सॅटिस्फॅक्शन असतं, I think as a doctor and as a surgeon ते आम्हाला या फील्डमध्ये सगळ्यात जास्त वाटतं.
म्हणजे लोकांचे दुःख दूर दूर करण्यामध्ये जो समाधान मिळतो तो अमूल्य, म्हणजे त्याचा काहीच हे नाही.
काही मूल्य नाही.
सर, आपण कोणत्या फील्डमध्ये आहात?
मी इनिशियली स्पेशलायझेशन, मी ॲक्च्युली माझ्या पोस्ट ग्रॅज्युएशन केलं होतं ऑर्थोपेडिक्समध्ये, म्हणजे अस्थिरोग जे म्हणतो आपण सगळं. आणि त्याच्यानंतर मी सुपर स्पेशलायझेशन केलं खुब्याचं आणि गुडघ्याचं सांधेरोपण शस्त्रक्रिया, ज्याला आपण जॉईंट रिप्लेसमेंट म्हणतो. तर माझ्या आता कोर जे मी काम करतो, that is basically hip आणि नी रिप्लेसमेंट सर्जरीज. पण त्याच्यात पण आता मी ॲडव्हान्स जे रोबोटिक नी रिप्लेसमेंट किंवा कम्प्युटराइज नॅव्हिगेटेड किंवा minimally access, minimally invasive surgeries जे म्हणतं, म्हणजे but it is all related to joint replacement related जे काही शस्त्रक्रिया असतं त्याच्याबद्दल जे काही रिसेंट ॲडव्हान्सेस आहे. आता माझं पॅशन आणि माझं सायन्स आणि रिसर्च सगळं त्याच्याकडेच आहे.
सर, म्हणजे हा जो आजार आहे किंवा हा जो त्रास आहे गुडघ्यांचा, सांधेदुखी वगैरे, नेमका हा त्रास पहिले अशी लोकांची भावना होती की म्हातारपणात हा त्रास व्हायचा, पण आता जर आपण बघितलं की स्पोर्ट्समध्ये पण खूप लोक पुढे गेली आहेत, जे आहेत खेळाडू जे असतात, प्लेयर्स असतात, त्यांना पण त्रास होतो आणि यंगर्सला पण हा त्रास जाणवतोय. तर नेमका हा गुडघ्याचा त्रासचा कारण काय?
गुडघ्याचं जे आपण सांधेदुखी जे म्हणतो किंवा ऑस्टिओआर्थरायटिस, म्हणजे त्याच्यात बेसिकली आपला जे सांध्याचं दोन्ही हाड जे आहे त्याच्या मधला जे गादी असतं, ज्याला आम्ही कार्टिलेज म्हणतो, त्याच्या झीज होऊन दोन्ही हाड एकमेकांवर त्याच्या जेव्हा घर्षण होतं त्याला आम्ही सांधेदुखी किंवा ऑस्टिओआर्थरायटिस म्हणतो. हे एक नॅचरल गोष्ट आहे, एक नैसर्गिक चेंज आहे आपल्या शरीरात, वयानुसार होणारी गोष्ट आहे. तर एक 60 नंतर, 70 नंतर ते लोकांमध्ये होतच आणि सगळ्यांना दुखणं नसतं. काही पेशंटना जास्त दुखणं किंवा हाडचा पण झीज झाला की बाक वगैरे तयार होतं, त्याच्यामुळे मग त्यांना ट्रीटमेंट, मेडिसिन किंवा फिजिओथेरपी किंवा सर्जरीचा आवश्यकता पडतो. पण असं पण होतं कधी कधी की यंग एजमध्ये, तरुण वयात काही पेशंट्सचा आम्ही बघितलं आहे की खेळताना काही लिगमेंटचं डॅमेज झालं किंवा मेनिस्कस म्हणून आणखीन एक स्ट्रक्चर असतं, तर त्याच्यात डॅमेज झालं असेल, नाहीतर काही टाईपचा फ्रॅक्चर असतं जे सांध्याच्या मधलं झालेला फ्रॅक्चर, जिकडे आपला हाडांचे जे आकार आहे ते जुडून आलं पण ते चुकीचं अँगलमध्ये ते जुडून आलं, असं कंडिशन्समध्ये पण लवकर हे जे सांधेदुखी किंवा ऑस्टिओआर्थरायटिस तयार व्हायच्या शक्यता आहे. आणि असं सिच्युएशन मध्ये कसं आहे की नॉर्मली आम्ही सांगतो की त्यांचं थोडं आणखीन वय झाल्यानंतर आपण त्याचे ट्रीटमेंट करू, पण कधी कधी असं सिच्युएशन असतं की पेशंटचं जे दुखणं इतकं जास्त असतं, त्यांचं वय जास्त नाही, 30-40च असतं, पण दुखणं इतकं जास्त असतं की त्यांचं रोजचं जे काम आहे, म्हणजे स्वतःनी बाथरूम पर्यंत जाणं, डायनिंग रूम मध्ये जाऊन बसणं, हे सगळं पण त्यांच्याकडून होत नाही. असं सिच्युएशनला मग आमच्याकडे दुसरं काही ऑप्शन नसतं बट टू कन्सिडर सर्जिकल जे ऑप्शन्स आहे.
सर, आता एवढ्या मुद्द्यावर आपण बोललात, तर सर, आपण आतापर्यंत किती सर्जरी वगैरे किती केलेले आहेत, म्हणजे नंबर ऑफ सर्जरी?
नंबर असं आम्ही बट टेंटेटिव्हली आम्ही एक 4000 तरी ऑपरेशन्स याच्यानी केलेलं आहे आणि जे जॉईंट रिप्लेसमेंटचं जे म्हणतं आणि आता आम्ही नवीन रोबोटिक्सनी जे आता एक वर्ष झालं आहे ते वापरून ऑलमोस्ट 200-300च्या मध्ये काहीतरी रोबोटिक्स आहे.
100, 200 वगैरे. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा, मला असं वाटत होतं की आता सरांशी आता थोडं कम्फर्टेबल होऊन बोलावं लागेल. मला वाटत होतं की 100 किंवा 200, मॅक्झिमम 250 जे आहे सर्जरी डॉक्टर साहेबांनी केले असतील. आणि सर, आपलं वय किती आहे?
वय माझं आता 50 झालेलं आहे.
50 आता सर क्रॉस करताय आणि याच्यामध्ये किती हजार सर, मला विश्वास होत नाही आहे.
4000 तरी.
4000 सर्जरीचा एक्सपिरियन्स मणिपाल हॉस्पिटलचे HOD आहेत डॉक्टर सरला आहे. सर, याच्यामधून खूप काही शिकण्यासारखं आहे आणि खूप काही याच्यामध्ये आपल्याला समजेल. तर सर, हे सांगा, याच्यावर सिमटम्स आपल्याला कसं, कोणत्या आजाराचे कसे आपल्याला सिमटम्स कळतात पेशंटला आणि पेशंटने त्याच्यावर काय डॉक्टरांकडे धाव घ्यावी, कसं असतं ते सिस्टम?
सांधे हे जे आपण ऑस्टिओआर्थरायटिस म्हणतो त्याच्या मेन सिम्पटम तर पेन असतं, म्हणजे चालताना किंवा ऍक्टिव्हिटी करताना त्यांना दुखणं येतं. आराम करताना हे पेशंट्सला काही प्रॉब्लेम नसतं. हे फक्त चालताना एक 10-15 मिनिट चालल्यानंतर त्यांना पेन यायची शक्यता आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
कधी कधी जसं मी सांगितलं, हाडांचं पण जर झीज झालं मग ते हाडांचा आकार पूर्ण चेंज होऊन जे आपलं सांध्यांचं जे एक स्टेबिलिटी असतं ते एफेक्ट होऊन जातं, मग चालताना तोल जातं असं पेशंटचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
तर हे इन्स्टेबिलिटी एक दुसरं कारण असतं की पेशंट आमच्याकडे येतं, ते दुखणं नाही पण चालताना एकदम पडायची शक्यता आहे.
हम्म, हम्म. हा हा हा.
ते गुडघा किंवा खुब्यामुळे दोन्हीचा डॅमेज झालं की तसं व्हायची शक्यता आहे.
हम्म, हम्म.
तर असं सिच्युएशन मध्ये पण आम्ही त्यांना ट्रीटमेंटचं ऑप्शन्स, पण मेन दोन सिम्पटम्स आहे पेन आणि इन्स्टेबिलिटीचं.
हम्म, हम्म. अच्छा, जसं आता मी जेव्हा येत होतो, ऍक्च्युली मला याला अर्धा तास एक्स्ट्रा लागला, कारण की ट्रॅफिक होतं. आणि ट्रॅफिकमध्ये जर मी बघितलं की कंटिन्यू म्हणजे लोक पुण्यामध्ये गाडीचा एवढा वापर करतात, टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, टू व्हीलरवाले जास्त, कारण की अफोर्डेबल असतं टू व्हीलर आणि ट्रॅफिकमधून लवकर आपण निघू शकतो. तर कंटिन्यू टू व्हीलर्सचा जर वापर केला, लॉंग डिस्टन्स डेली आपण अपडाऊन करतोय, तर त्याच्याने काय त्रास होतो?
त्याच्याने स्पेसिफिकली जे जर आपण बघितलं टू व्हीलरचं जे रायडिंगचं जे डिझाईन्स आहे त्या पॅटर्नचं, त्याच्या असं डायरेक्टली इम्पॅक्ट नाहीये, पण कंटिन्युअस जे आपला बोनचा आतला जसं टू व्हीलरला किक स्टार्ट मारणं किंवा कंटिन्युअसली बसून राहणं त्याच्यावर, आणि आपला जे आजकाल आता हे पाऊस झाल्यानंतर रोड्सचे जे कंडिशन आहे त्याच्यामुळे आपला सांध्यांवर एक डेफिनेटली एक निगेटिव्ह इम्पॅक्ट असतं.
पॅटर्न रायडिंगचा पॅटर्न. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण ते फक्त सांधा नाही, मग आपला जे मणका आहे, स्पाइन आहे, त्याच्यावर जास्त इम्पॅक्ट असतं त्याचं.
हा हा हा.
बट त्या टू व्हीलर चालवताना जे ॲबनॉर्मल पोझिशनमध्ये खूप वेळ बसणार आहे, तर त्याच्यामुळे डेफिनेटली सांध्यांवर त्याचा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट येणार.
हम्म, हम्म.
पण डायरेक्टली असं आर्थरायटिस वगैरे डेव्हलप व्हायची शक्यता इतकं जास्त नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
पण ज्यांना ऑलरेडी प्रॉब्लेम्स आहे आधीपासून, त्यांचा प्रॉब्लेम नक्की वाढू शकतो.
हां, हां. तर जॉईंट रिप्लेसमेंट किंवा त्याचं ट्रीटमेंट हे कोणासाठी, म्हणजे काय सिमटम्स पेशंटला दिसले की त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे?
मेनली जसं आपण बोललो होतं, दुखणं किंवा पेन ते एक मेन इंडिकेशन असतं हे ऑपरेशनसाठी.
पेन.
खूप पेशंट आमच्याकडे येतो बाकी काही कारणाने, त्याचा एक्सरे बघितला की सांध्यांच्या झीज झालेलं असतं, पण त्यांना काही दुखणं नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
असं पेशंट्सला आम्ही ऑपरेशन किंवा असं काही करायचं काही आवश्यकता नाही.
हां, हां. सजेस्ट करत नाही. हम्म, हम्म.
त्यांना दुखणं पण असायला पाहिजे, एक्सरेमध्ये डॅमेज पण असायला पाहिजे. आणि हे पण नाही की पेशंट आला त्यांचं सांधेदुखी घेऊन आमच्याकडे तर लगेच त्यांना ऑपरेशन करणार आहे.
हम्म, हम्म.
आधी आम्ही त्यांना गोळ्या किंवा फिजिओथेरपी, नाहीतर काही पट्टा असतं ज्याला ब्रेस म्हणतात, हे सगळं करून आम्ही त्यांचं नक्की एक 2-3 महिने एक अटेम्प्ट ट्रायल म्हणतो आपण, नॉन ऑपरेटिव्ह किंवा कन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट जे म्हणतं, त्याचे एक 3 महिने बघून घेतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां, हां.
त्याच्यात जर फायदा पडला मग परत ऑपरेशनचं असं काय असं हार्ड अँड फास्ट नाही की ऑपरेशन करावेच लागणार.
म्हणजे ट्रीटमेंटने पण हे होऊ शकतं, रिलीफ.
बरं होऊ शकतं. बेसिकली म्हणजे त्यांचा पेन जायला पाहिजे. हे सगळं करून, हे पण एक गैरसमज आहे की हे सगळं करून आपला जे झिजलेला जे सांधा आहे ते बरं होऊन येणार, तसं नाही होणार.
हां, हां. हां, हां.
की जे गादी ज्याच्या जीत झालंय ते परत तयार नाही होणार. त्याला काही असं औषध किंवा मेडिसिन आजकाल त्याच्या पण खूप असं म्हणजे हे लेप लावून किंवा तेल लावून ते परत येणार, ते सगळं चुकीचं आहे, तसं नाही येऊ शकतं.
हम्म, हम्म. हां, हां, हां. ते टेम्पररी सोल्युशन आहे.
पण ते दुखणं जाऊ शकतं आपलं.
हम्म, हम्म.
जर दुखणं गेलं की मग आपल्याला हे सगळं करायचं काही आवश्यकता नाही.
हां, हां.
पण जसं मी सांगितलं, जर हे सगळं ऑप्शन्स आपण ट्राय केल्यानंतर पण जर पेन असेल तर मग शेवटी आपल्याकडे एकच ऑप्शन असतं.
हम्म, हम्म. सर, रोबोटिक सर्जरीमध्ये अजून आपण काय सांगाल की काय बेनिफिट यामध्ये होतो? डायरेक्ट बेनिफिट कस्टमरला, पेशंटला काय होतं?
रोबोटिक सर्जरीजमध्ये आणखीन आमचं एक टेक्निक आहे ज्याला आम्ही पार्शियल नी रिप्लेसमेंट म्हणतो.
हम्म, हम्म.
म्हणजे जर सांध्यांचा पूर्ण भाग जर डॅमेज नाही झाला, फक्त एकच बाजूला डॅमेज झाला, मग आपल्याला पूर्ण गुडघा रिप्लेस करायचा आवश्यकता नाही.
हम्म, हम्म.
फक्त ते डॅमेज झालेल्या भागाला आम्ही शेव करून त्याच्यावर छोटासा एक कॅप लावतो, त्याला आम्ही युनिक कंपार्टमेंटल किंवा पार्शियल नी रिप्लेसमेंट म्हणतो.
हम्म, हम्म.
आता हे करताना आम्ही खूप छोटं इन्सिशनमधून करतो हे पार्शियल नी रिप्लेसमेंट. आणि ते पार्शियल नी रिप्लेसमेंटसाठी हे छोट्या इन्सिशनमधून जेव्हा कधी आम्ही करतो त्याच्यात चान्सेस आहे की ते कंपोनंट प्लेसमेंटमध्ये थोडासा प्रॉब्लेम व्हायची शक्यता आहे.
हम्म,
तर रोबोटिक्समध्ये because of CT scan आम्हाला थ्रू स्मॉल इन्सिशन पण ते इम्प्लांटला एकदम ॲक्युरेटली प्लेस करू शकतं. तर ते रोबोटिक्सचा एक ॲडव्हान्टेज तर आहे पार्शियल नीमध्ये. आणि पूर्ण सांधारोपण जेव्हा जॉईंट रिप्लेसमेंट करताना पण जे स्टँडर्ड किंवा कन्व्हेन्शनल जे बिना रोबोटिक्सचं करतं तेव्हा आम्हाला हाडात ड्रिल वगैरे करावे लागणार त्याच्यात, ते जिग, मेकॅनिकल जिग प्लेस करायला. पण रोबोटिक्समध्ये ते सगळं करायचं आवश्यकता नाही, तर बोनमध्ये ड्रिलिंग वगैरे कमी असतं.
हम्म.
आणि त्याच्याबरोबर आम्ही ते एक आमच्या सगळं सांधेरोपणमध्ये एक टेक्निक आहे, सॉफ्ट टिश्यू रिलीज, म्हणजे आतला मसल्सला वगैरे कट करून त्याला रिएडजस्ट करायचं.
ना.
पण रोबोटिक्समध्ये ते एक फायदा आहे की आम्हाला सॉफ्ट टिश्यू रिलीज खूप कमी लागतं. डायरेक्टली जे बोनचं शेविंग झालं की आपण कंपोनंट्स बसवून थोडंफार ते अलाइनमेंट आलं की.
म्हणजे जो कट वगैरे जेवढा पाहिजे तेवढंच कट होतो, प्रॉपर कट होतो आणि ज्याच्यामुळे कट कमी झाला तर हिलिंगला म्हणजे ते बरं पण लवकर होईल आणि लवकर पेशंट पण घरी जाईल.
नक्की. ते आता मी जे सांगितलं, आता आमचे एक 200चं जे पेशंट्स आम्ही बघितलं आहे, जे रोबोटिक्समध्ये केलं आहे, त्यांचं वॉकिंग किंवा ॲक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग जे म्हणतं ते जे टार्गेट्स असतं, जे रोबोटिक सर्जरी केलेला पेशंट, because हे सॉफ्ट टिश्यू रिलीज कमी आहे, ते लवकर केलेलं आहे ॲज कम्पेअर्ड टू जे नॉर्मल कन्व्हेन्शनल नी रिप्लेसमेंट जे केलेलं पेशंट्स.
हम्म. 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 अच्छा, आपण आपल्या हॉस्पिटलबद्दल आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल? लोकेशन कुठे आहे आणि जर व्हिजिट करायची असेल तर आपले सिस्टम काय, प्रेक्षकांना काय सांगाल?
आमचं हॉस्पिटल खराडीमध्ये मणिपाल हॉस्पिटल म्हणून आहे. मागच्या एक 10-12 वर्षापासून आम्ही जॉईंट रिप्लेसमेंटचा लेटेस्ट जे काही टेक्नॉलॉजीज आणि टेक्निक्स वापरून खूप सारे पेशंटला त्याचा चांगला फायदा दिला आहे. मागच्या एक 2 वर्षापासून आम्ही इकडे रोबोटिक टेक्नॉलॉजीचा पण आम्ही इंट्रोडक्शन केलं आहे आणि त्याच्यामुळे पेशंट्सला आम्ही बघितलं की पोस्ट ऑपरेटिव्ह म्हणजे शस्त्रक्रियानंतरच्या जे रिकव्हरी आहे ते खूप लवकर असतं. पोस्ट ऑपरेटिव्ह पेन आणि त्याचे जे post operative results with robotic surgery definitely पेशंटसाठी खूपच एक फायद्याजनक गोष्ट आहे. तर नक्की कोणाला तरी असं सांधेदुखी किंवा असं इश्यूज असेल तर आमच्या मणिपाल हॉस्पिटलच्या जॉईंट रिप्लेसमेंट डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट करा आणि आम्ही सगळं आहे इकडे त्याच्याबद्दल गायडन्स द्यायला आणि मदत करायला. मी डॉक्टर सिनुकुमार भास्करन आहे. मी मणिपाल हॉस्पिटल खराडीमध्ये जॉईंट रिप्लेसमेंट डिपार्टमेंटचा हेड ऑफ डिपार्टमेंट आहे. मागच्या 12 वर्षापासून मी इकडे प्रॅक्टिस करते आहे आणि आम्ही इकडे आता रोबोटिक्स आणि इतर टेक्नॉलॉजीजचा पण वापर रेग्युलरली करून पेशंट्सला त्याचा फायदा देत आहे. Hi, I'm Dr. Sinu Bhaskaran. I am the head of Department of Orthopedics and Joint Replacement at Manipal Hospital, Kharadi.
We practice cutting-edge technologies when it comes to hip and knee replacement. And since the last 2 years, we have also introduced robotics and CT-based image techniques, and we have seen that it gives a great amount of advantages in terms of post-operative recovery, post-op pain. So it's a technology that I think most of the people who have joint-related issues should consider. Do definitely contact our department on the ground floor, OPD 15 and 14, in case you have any of these issues. Thank you.
जसं आता डॉक्टर साहेबांनी चर्चेमध्ये सांगितलं, हजारो सर्जरीचा एक्सपिरियन्स आहे आणि प्लस 250 ते 300च्या जवळपास रोबोटिक सर्जरीचा या ठिकाणी रेकॉर्ड आहे. तर एक चांगला ऑप्शन जे गुडघेदुखीवर किंवा नी रिप्लेसमेंटवर खूप चांगला ऑप्शन्स पुणेकरांसाठी खराडीमध्ये उपलब्ध आहे. तरी याचा खरोखर जे पेशंट असतील त्यांनी निदानासाठी अवश्य या ठिकाणी भेट द्यावी. मी Azhar Qadri, Mi Marathi, Pune.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत अपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.